लागू केलंय का आणि कधीपर्यंत?
आता आहे ना, केलंच आहे ना, तुम्हाला सगळं माहिती. 144 लागू केलं. अशा वेळेस आपण पोलीस यंत्रणा 144 कलम लागूच करते, कारण प्रत्येकाने शांततेने राहण्याच्या करता कुठं ग्रुप होऊ नये. आता तुम्ही पण 144 कलमाचं हे तोडले. 144 कलमात 5 जणच एकत्र राहावे लागतात, त्याच्यापेक्षा जास्त राहिले तर त्याचा कलमाचा भंग होतो. पण आता तुम्हाला कोण बोलणार, काय करणार?
दादा, तुम्ही कालची 40 लागू केलंय का आणि कधीपर्यंत?
आता आहे ना, केलंच आहे ना, तुम्हाला सगळं माहिती. 144 लागू केलं. अशा वेळेस आपण पोलीस यंत्रणा 144 कलम लागूच करते, कारण प्रत्येकाने शांततेने राहण्याच्या करता कुठं ग्रुप होऊ नये. आता तुम्ही पण 144 कलमाचं हे तोडले. 144 कलमात 5 जणच एकत्र राहावे लागतात, त्याच्यापेक्षा जास्त राहिले तर त्याचा कलमाचा भंग होतो. पण आता तुम्हाला कोण बोलणार, काय करणार?